नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. मुख्य संपादक अमीन खान यांची रिपोर्ट. पारखेड फाट्यावर गुटख्याने भरलेला कंटेनर पकडला, पन्नास लाख पस्तीस हजार लाखांचा मुद्देमाल जप्त. बुलढाणा. माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने मोठी कारवाई करत पारखेड फाट्यावर गुटख्याने भरलेला कंटेनर पकडला. या कारवाईत पन्नास लाख पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून एका आरोपीस अटक करण्यात आली आहे. कारवाईचा तपशील. दिनांक तीन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी स्थानिक गुन्हे शाखेला माहिती मिळाली की गुजरात राज्यातून खामगाव शहराकडे शासनाने प्रतिबंधित केलेला सुगंधित पान मसाला व गुटखा अवैधरित्या विक्री करण्यासाठी कंटेनरमधून आणला जात आहे. ही माहिती मिळताच पोलीस उपनिरीक्षक सुनील अंबुलकर यांच्या नेतृत्वाखालील पथकाने पारखेड फाट्यावर सापळा रचून कंटेनर पकडला. या कारवाईत कंटेनर चालक रामराज दुल्हारे, वय अठ्ठेचाळीस वर्षे, राहणार फतेपूर, उत्तर प्रदेश याला अटक करण्यात आली. त्याच्याजवळून खालीलप्रमाणे मुद्देमाल जप्त करण्यात आला. गुटखा किंमत पंचवीस लाख पस्तीस हजार रुपये, कंटेनर वाहन किंमत पंचवीस लाख रुपये, एकूण मुद्देमाल पन्नास लाख पस्तीस हजार रुपये. कायदेशीर कारवाई. आरोपीविरुद्ध खामगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात भारतीय दंड संहिता कलम दोनशे चौऱ्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर, एकशे तेवीस सह अन्न व सुरक्षा मानके कायदा दोन हजार सहाचे कलम सव्वीस, एकोणसाठ अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास खामगाव ग्रामीण पोलीस करीत असून या प्रकरणातील इतर आरोपींचा शोध सुरू आहे. वरिष्ठांचे मार्गदर्शन व पथकाचे योगदान. ही कारवाई पोलीस अधीक्षक बुलढाणा श्री निलेश तांबे यांच्या आदेशानुसार तर अपर पोलीस अधीक्षक खामगाव श्री श्रेणिक लोढा व अपर पोलीस अधीक्षक बुलढाणा श्री अमोल गायकवाड यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक सुनील अंबुलकर यांच्या नेतृत्वाखालील पथकात पोलीस उपनिरीक्षक अविनाश जायभाये, पो हे क दीपक लेकुरवाळे, शेख चाद, श्री गणेश पाटील, पो क गजानन गोरले, चा पो क निवृत्ती पुंड आदींचा समावेश होता. या कारवाईमुळे बुलढाणा जिल्हा पोलीस दलाने अवैध गुटखा व्यवसायाविरोधात मोठा धडक दिला असून स्थानिक नागरिकांनी पोलीस प्रशासनाच्या या कार्यवाहीचे स्वागत केले आहे.